हे बघा, तुम्हाला मी आता दाखवत आहे बगळे बघा कशी ऊन खात बसलेले आहेत आता इथं. बा किती बगळे इथं, चौदा बगळे इथं, पंधरा आहेत वाटतंय. बघा तुम्ही किती आलेत बगळे बा इथं. बा उडून गेले आता. तिकडं काही गेले तर आणि इकडं काही गेले तर बा झाडा जाऊन बसले तिथं. Good morning, welcome to new my blog. आज आपल्या सगळ्या कार्डाला पाजायचं आहे जंतनाशक औषध. आज आपल्याला कार्डाला द्यायचं आहे जंतनाशक जंतनाशकचं औषध. हे बा इथं पाच करड ते तीन चार म्हणजे की बा सगळे पाच करड इथं. आणि आपल्याला शेळ्याला बी द्यायचं आहे जंतनाशक. बा शेळ्या सहा आहेत, सगळ्याला द्यायचं आहे जंतनाशक. आणि इकडं आत चार करड आहेत, यांना बी द्यायचं आहे जंतनाशक. आज आपल्याला हे औषध आज शेळीला आणि कार्डाला जंतनाशक द्यायचं आहे. याचं नाव अल्बोमार आहे. हे बघा, हे दोन इंजेक्शन आहेत. ओके, हे शेळीला आणि ओके कार्डाला आहे. ते बारक्या कार्डांना महिन्याचे झालेले आहेत, त्यांना दोन दोन मिली पाजायचं आहे. पाजूत मी इंजेक्शन भरून घेतलं आता दोन मिली. आता आपण पाजूत ओके कार्डाला. बा आपण हे कार्डाला पाजलं. आता ओके बोकडाला पाजूत आपण आता औषध जंताचं. पाजला आता त्याला. आता ओके तिसरा कार्डाला पाजूत. बाकी तिसरं करडू बी झालेलं आहे. चौथं करडू पाजूत आता. बा आता चौथं करडू बी पाजून झालेलं आहे. बा आता आपण आता पाचवं बी करडू पाजायचं चाललंय.
झालं आता पाचवं बी करडं पाजून आपलं. बघा आपले ओके पाचवी बी करडं पाजून झालेले आहेत. आता जंतनाशकचं औषध आपलं जंतनाशकचं औषध पाजून झालेलं आहे. जनताचं औषध आपलं पाजून झालेलं आहे. चला आपण आता शेळ्याला बी पाजून घेऊ. गाभण शेळ्या नाही, त्या गाभण शेळ्याला जमत नाही पाजायला. बघा करड येतं त्यांचे, यांना बी पाजूत. बघा आपण आता मोठे इंजेक्शन घेतलं, हे फुल भरून घेतलं आठ मिली. आता पाजूत हो काय शेळीला. बघा आपण पाजीला आहे आता औषध जनताचं. बघा तीन पाजून झालेले आहेत शेळ्याला आता आपलं औषध जनताचं. तर हिला पाजायचे बघा. झालं आपले सगळे औषध पाजून झालेले आहेत आता जनताचे. ब्लॉग करू तिथं समाप्त. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.